हाय, हॅलो, नमस्कार. मागचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर हा व्हिडिओ कशाबद्दल आहे ते समजेलच. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं तो भाग 1 होता, हा 2 आहे असं समजलं तरी चालेल, कारण तो व्हिडिओ खूपच मोठा झाला, त्यामुळे मी हा सेकंड पार्ट टाकलेला आहे. आता मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार येणार आहेत, काही दिवस बाकी आहेत आणि सगळे आपण तयारीला लागलेला आहोत. तसं मीही तयारीला लागलेली आहे, अर्ध्या गोष्टी घेतलेल्या आहेत. मार्गशीर्ष महिन्यातले जे गुरुवार आहे त्याच्यासाठी मी काय शॉपिंग केली किंवा काय वस्तू घेतल्या देवीला सजवण्यासाठी किंवा देवीची मांडणी करण्यासाठी ज्या गोष्टी मला लागतील त्या मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत. प्लस मी समयासुद्धा दाखवलेल्या, दोन मी समया घेतलेल्या, त्याचं म्हणजे काय प्रॉब्लेम होता आणि मी का त्या चेंज करत होती. समया खूपच सुंदर होत्या, मला खूप आवडलेल्या म्हणून मी घेतलेल्या, पण त्या मला नाईलाजाने चेंज कराव्या लागल्या. तर बघू आता त्यांनी मी सांगितलेलं की मागच्या व्हिडिओमध्ये कदाचित देतील नाही देतील माहीत नाही समया चेंज करून, तर दिल्या त्यांनी समया. म्हणजे प्रॉब्लेम विचारला की काय आहे नक्की, सहसा देत नाही असं चेंज करून, पण त्याच्याऐवजी मी दुसरा दिवा घेऊन आली आणि खूप सुंदर आहे दिवा. मी मागच्या वेळेला पण बघितला, पण समया मला खूप आवडल्या म्हणून समया घेतल्या. तर त्या समया देऊन मी दुसरा दिवा घेऊन आलेली आहे. खूप सुंदर आहे, खूप आवडला मला आणि आता नवीनच निघाला आहे, कारण का ह्याच्या आधी मी हा दिवा बघितला नव्हता. जो नॉर्मल दिवा असतो आपण देवासमोर लावतो गोलवाला, तो होता, मग तेच घ्यायचं चालू होतं, कारण तो मोठा पण होता आणि अखंड ज्योत असते त्याच्यामुळे ते तेलही भरपूर बसेल त्याच्यामध्ये, म्हणून मी तो घेणार होती. पण हा आहे तो मला खूप आवडला. आणि मेन म्हणजे कसं असतं, मी इथे पूजा मांडते, इथे चौरंग आहे तर इथे पूजा मांडते आणि फॅन मग चालू असतो, त्याच्यामुळे दिवाला प्रॉब्लेम होतो, दिवा शांत होऊ शकतो. त्याच्यामुळे मग मला काय असतं की फॅन बंद ठेवावा लागतो आणि इथंच मुलं बसतात सोफ्यावर, TV बघत असतात किंवा काही जेवतो वगैरे आम्ही इथे, तर त्याच्यासाठी मग दिवा शांत होईल म्हणून मग मला फॅन दरवेळेला बंद करावा लागतो. कारण जो माझा आता दिवा होता देवासमोर जो लावायचा तोच मी इथे लावायची जेव्हा मी गुरुवारचं व्रत करायची तेव्हा. तर त्याला झाकण नव्हतं, जे दिव्याला असतं झाकण तसं नव्हतं, तर तो शांत म्हणजे शांत होईल म्हणून मग मी पंखा बंदच ठेवायची. त्यामुळे मी असं बघितलं की दिव्याला झाकण असावं जेणेकरून पंखाही चालू राहील आणि दिवाही शांत होणार नाही, तो अखंड जळत राहील. तर त्याच्यामुळे मी तसाच बघितला, भरपूर डिझाईन होते, भरपूर व्हरायटी होत्या. तर मग मला झाकणाचे 2-3च दिवे होते, त्यामध्ये तो आवडला आणि बिना झाकणाचा पण खूप सुंदर होता जो रेग्युलर आपला असतो तो. आणि काहीतरी वेगळं असं म्हणून मग मी हा दिवा घेऊन आली आहे, दाखवते तुम्हाला. हा बघा, हा दिवा आणलेला आहे आणि हा झाकणाचा. पहिला तर मी बघितलं ह्याच्यामध्ये जागा आहे का, भरपूर तेल बसेल असं, कारण अखंड दिवा आपल्याला लावायचा असतो, त्याच्यामुळे तेल कितपत बसेल, भरपूर बसेल का, त्याच्यामुळे मग मी पहिला जागा बघितली केवढी आहे, तर भरपूर जागा आहे ह्याच्यामध्ये तेल ठेवण्यासाठी. आणि काहीतरी वेगळं खूप सुंदर वाटला दिवा, मी पहिल्यांदाच बघितला, हा नवीनच निघाला आहे. तर आणि ह्याला ते झाकण होतं. पहिला मी दिवा बघितला नॉर्मल, तो असाच होता, तर झाकला नाही तर तो शांत होईल म्हणून मग मी हा घेतला.
असा की पंखा जरी आपण स्लो जरी ठेवला तरी तो शांत होणार नाही आणि हा दिसेल पण छान राहील म्हणून हा घेतला. तर हा मला 550ला दिला त्या लोकांनी. समया होत्या त्या 500च्या होत्या, वरती मला 50 रुपये द्यावे लागले. त्या 550ला पडला आहे. ह्याच्यामध्ये साईज होत्या छोट्या मोठ्या, ह्याच्यापेक्षा पण मोठी होती आणि त्याच्यापेक्षा पण मोठी होती. ह्याच्या अशा लहान पण होत्या आणि अजून लहान होत्या. तर मी ही घेतली आहे मीडियम साईज. मला खूप आवडला हा दिवा, छान वाटला. आणि हे मी अजून काही वस्तू घेऊन आली आहे तिकडे गेलेली. तर हे मी असं छोटे छोटे ना, मला आता काय म्हणते माहीत नाही, इथून कट करायचं आहे मला. हे स्क्वेअर टाईप आहे डिझाईनचं, तर इथून मी कट करणार आहे. मला देवीला वस्त्र शिवायचे आहे, त्याच्यासाठी मग मी एका दुकानात गेली शॉपमध्ये पीस बघण्यासाठी, तर तिथे ह्या गोष्टी होत्या, मला दिसल्या आणि खूप आवडल्या. आणि एक पीस 20 रुपयाचा आहे. मला खूप आवडली ही गोष्ट, त्यामुळे मी घेतलेली आहे. असे मी 5 पीस घेतले. ह्याच्यामध्ये डिझाईन होत्या, आता ह्या 2 डिझाईन घेतलेल्या आहेत. ही एक डिझाईन घेतली बघा, ही अशा ह्या 2 डिझाईन घेतल्या आणि हे एक घेतलं गोल. तर हे मी कशासाठी घेतलं आहे, जेव्हा आपण देवीची पूजा मांडतो तेव्हा मग आजूबाजूला जे आपण नैवेद्य ठेवतो किंवा दिवा ठेवतो आणखी बरंच काय काय ठेवतो, तर त्याच्यासाठी मी हे घेतले आहे. ह्याच्यावर दिवा ठेवू शकतो, नैवेद्य ठेवू शकतो, त्यासाठी मी या गोष्टी घेतलेल्या आहेत. आता ह्याच्या पाठी मी एक काहीतरी जाड पुठ्ठा नाहीतर कॅनव्हास वगैरे लावेल ह्याच्या पाठी, जेणेकरून हे कडक होईल, जाड होईल. थोडंसं पातळ आहे कपडा आणि दिसायला पण छान दिसेल. देवीच्या आजूबाजूला ह्या गोष्टी मी ठेवणार आहे, म्हणजे पूजा खूप सुंदर दिसेल आपली. तर त्यासाठी मी हे घेऊन आली. आणि त्याच दुकानातनं हे मंगळसूत्र पण आणलं. मागच्या वेळेला मी बघितलं पण मी नाही घेतलं, तर म्हटलं ह्या वेळेला घेते, कारण खूप छान वाटलं हे मंगळसूत्र, साधं सिंपल काळ्या मण्यांचं आणि ह्या वाट्या. तर हे देवीला घालण्यासाठी मी घेतलं मंगळसूत्र. घरामध्ये आहे पण असं नव्हतं, हे साधं सिंपल छान वाटलं आणि मस्त पण दिसेल देवीला. तर हे मी घेतलं, तर 20 रुपयाला घेतलं. हे त्या दुकानातूनच घेतलं ज्या दुकानात मी दिवा घेतलेला आहे. आणि हे मी घेतलेलं आहे देवीला वस्त्र म्हणून, म्हणजे मी साडी शिवणार आहे या ब्लाऊज पीसची. हे ब्लाऊज पीस आहे, तर 100 रुपयाला मला हे भेटलं. तर ह्याची मी आता देवीला जी साडी घालतात ती मी शिवणार आहे. आणि असंच सेम लाल कलरचं पण आहे माझ्याकडे. हे मागच्या वेळेलाच मी घेऊन आलेली जेव्हा मी मार्केटमध्ये गेलेली, तर सेम आहे. थोडंसं डिझाईनमध्ये थोडासा वरती जी डिझाईन आहे इथे थोडासा फरक आहे. इथे पण चौकोन चौकोन आहेत बारीक असे, पण दिसत नाही आहेत. आणि हे ब्लॅकमध्ये आहेत म्हणून कदाचित दिसत आहे. बाकी काठ वगैरे दोघांचा पण सेम आहे. तर ह्याची पण मी साडी शिवणार आहे आणि ह्याची पण शिवणार आहे देवीला. दोन आहेत. आणि हे जे आहे हे पण मागच्या वेळेलाच आणलेलं, मी दाखवलं नव्हतं तुम्हाला. तर हे जो लाल लाल कपडा आहे तो चौरंगावरती हंतरण्यासाठी घेतलेला आहे आणि ह्याच्यावरती आपल्याला पूजा करायची असते. लालच कपडा हंतरायचा आणि त्याच्यावर मग पूजा करायची असते. तर हे मी घेतलेलं आहे. तर ह्याला मी चहूबाजूनी लेस लावणार आहे, त्यासाठी मी ही लेस आणली आहे. मागच्या वेळेलाच मी आणलेली पण दाखवली नव्हती, मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं नाही. तर ही लेस मी लावणार आहे हे चहूबाजूनी आणि तुम्हाला दाखवेल पण पूजा मांडायच्या आधी की मी काय काय तयारी वगैरे केली आहे कशी. आणि हे मला शिवायचं आहे. तर एवढी मी शॉपिंग म्हणजे आता मी दिवा घ्यायला गेलेली तेव्हा मग ह्या एक दोन गोष्टी घेऊन आली परत. तर चला भेटेल आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
आता हे जे तुम्हाला शॉप दिसत आहे तर तेच शॉप आहे ज्या शॉपमध्ये मी दिवा चेंज करण्यासाठी गेलेली, जिथे पूजेचं सगळं साहित्य भेटतं, जे मंदिराच्या इथे आहे, अंबामाता मंदिराच्या इथे. तर इथे मी वस्त्र बघत होती. मला दिवा तर चेंज करून दिला, म्हणजे ज्या समया होत्या ते चेंज करून मी एक दिवा घेतलेला आहे. तर इथे वस्त्र बघत होती पण प्राईस खूपच जास्त वाटली मला. 475 एका वस्त्राची प्राईस होती. साईजने मीडियम साईज होती वस्त्राची, पण खूप सुंदर सुंदर डिझाईन म्हणा, कलर होते त्याच्यावर, डिझाईन जे एम्ब्रॉयडरीचं काम होतं, वर्कचं काम होतं ते भरपूर केलेलं. खूप सुंदर होत्या साड्या वगैरे, वस्त्र आणि व्हरायटी भरपूर होत्या. आता पिंक कलरचं तुम्हाला दिसत असेल, पण 475 एकाची प्राईज होती, 600 रुपये होती, तर त्यांनी डिस्काउंट म्हणून 475 केली आहे. तर मला हे पिवळ्या कलरचं पण खूप आवडलं, पण प्राईज खूप वाटली म्हणून मी घेतलं नाही. शेवटी म्हटलं आपण बाहेर ब्लाऊज पीस घेऊया आणि मग त्याचे शिवूया. नेक्स्ट टाईम कधीतरी आपण महाराष्ट्रामध्ये गेलं तर तेव्हा वस्त्र वगैरे घेऊन ठेवूया. खूप सुंदर सुंदर होते, त्याच्यावर तुम्हाला दिसत असेल वर्कचं केवढं काम केलेलं आहे. ते भरपूर अशा गोष्टी भेटतात. छोटे छोटे मुखवटे होते, परत फेटे असतात. आता जास्तीत जास्त हे फेटे आहेत ते श्रीकृष्णाचे आहेत, म्हणजे श्रीकृष्णाला घातले जातात, इतर देवांनाही घालतात. तरी ते खूप सुंदर असे फेटे होते, साईज पण होत्या त्याच्यामध्ये छोट्या मोठ्या आणि खूप मोठ्या अशा. तर भरपूर असं सामान आहे, ऑल सगळं इथे भेटतं आणि खूप असं भरलेलं आहे दुकान हे. तुम्हाला पूजेचं कोणतंही सामान असेल, कोणतीही मूर्ती असेल तर इथे भेटते. मातीचीसुद्धा भेटते, पितळेचीसुद्धा भेटते. तर इथे मी थोडंसं शूट करत होती जेव्हा मी ते वस्त्र वगैरे बघत होती. तर इथे मी धूप स्टँडसुद्धा बघितला, तर 180ला मीडियम साईजचा असा होता. जे काय आहे ते सगळं कॉस्टली आहे इथे.
आणि मी सासरचे बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत, तर खूप सुंदर सुंदर व्हिडिओ टाकलेले आहेत. आणि कोल्हापूरला भयंकर थंडी आहे. आम्ही होतो तेव्हा पण थंडी होती, पण एवढी नव्हती, तरी पण ती थंडी आम्हाला खूप वाटत होती, कारण गरमी काय असेल सिटीमध्ये ती आम्हाला माहिती आहे, त्या लोकांसाठी एवढी नसेल पण आमच्यासाठी ती खूप वाटत होती थंडी. आता तर खूपच थंडी आहे आणि थंडीमध्ये खूप छान वाटतं, गावचं वातावरण इतकं सुंदर आहे. खाणं, ताजी हवा, ताजं खाणं, मी सगळ्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत आणि या गोष्टी मला भयंकर आवडतात की तुम्हाला जे काय तुम्ही खाता ते सगळं ताजं असतं. भाजीपाला भरपूर असा भाजीपाला आणि ताजी हवा, वातावरण इतकं सुंदर आणि कितीही कामं करा तुम्हाला थकायला होत नाही अजिबात. इतकं वातावरण सुंदर असतं आजूबाजूचं वगैरे. आणि माझं घर पण तितकं छान आहे, म्हणजे एक फार्म हाऊस असतो तसं आहे की मध्ये घर आहे आणि चहूबाजूने शेती आहे. मी सगळे व्हिडिओ शेअर केलेले आहेत. तर चला भेटेल आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.